नमस्कार, आज मी आलो इकडे हिंडत. फार दिवस झाले करंदा खायला नाही, करंदा गवसत आलो आहे. पहा इकडं हा पलाट आहे, इकडे जवळच करंदी पण दिसत आहेत. इकडे असे हे मागं माझे दुपारचे जवळपास 1 वाजलाय. मी आलो करंदा खायला. तर हे करंदीला दिसत नाहीत करंदा मला. तर पहा हे मोठा झाड आहे, त्याची जवळच आहे अशी करंद आहे ही. असा मोठा झाड आहे. करंदा लागली, खुडायला लागतील. काय रे, इथं पिकायला सुरुवात झाली. पहा इथं पण पिकलं, इकडे पण पिकायला सुरुवात झालेली आहे. इथं मी कची करून खुडायला आलो, ही तर मला पिकेल. पहा करंदा पिकलीत. मी तर आता खातोय, मी कची खायला आलो. पहा मस्त कच्ची करंदा खायला आलो. तू पिकेल करंदा भेटली. आता मी पिकेल करंदा खातो. कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे करंदा पिकली का नाही. आमच्याकडे कच्ची होती, ती पण आता पिकायला सुरुवात झाली. मला कच्ची खायची आता गरज नाही, मी आता पिकेलच खान जाण पोट भरून. रानमेवा आमच्याकडे सुरुवात झाली, तुमच्याकडे झाली का नाही सांगा. जाम गोड. पहा कोंबडा काय कोंबडी, अरे हो गळणारच. मला वाटलं आता सुरुवात झाली तर एक दोनच ती खराब तीच हवी अशी नाही. पहा पूर्ण सगळी.
फार गोड आहेत. पहिले कडू आणि आंबट राहतेत ना, सुरुवातच झाली गोड पिके आहे तर गोडच लागत आहे. टाटा. मी आता.